नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो हिरापूरमध्ये. हिरापूरमध्ये लाईव्ह बाजार भाव पाहतायत मित्रांनो तुम्ही. हे शेतकऱ्याचे गोरे इथं दाताला 4 दात 6 दात मध्ये इथं. शेती कामाला धरलेले आहेत का? धरलेले आहेत सगळ्या. पाहताय मित्रांनो, शेती कामाला वगैरे सर्व काही धरलेले आहेत. आणि जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाकत आहे मी, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. दात दाखव, दात दाखव, दात दाखवू देत नाही का ह्यो? त्याला जुळत आलाय कड दातावर आहे.
तो दाखवून देत नाही ना.
ते नाही दाखवू देत. ते कसा आहे दातावर?
चार जात.
त्यांनी नेमकेच कुण्या पाळल्यात मित्रांनो, साईडच्या कुण्या उगवल्यात ह्या बैलांनी. हे बैल 4 दात आहे. शेती कामाला वगैरे संपूर्ण हाणलेले आहेत. कोणते इकले? टाकू टाकू. तुमचं गाव कोणतं आहे म्हणले?
आपलं गाव हिवरा, खापर्डे हिवरा.
तालुका कोणता येतो तुम्हाला?
तालुका घनसावंगी.
मामा असो जरा असो. कोणते?
तालुका घनसावंगी.
घनसांगवी येतो, जिल्हा जालना. ठीक. मोबाईल चल भाई.
आमच्या साहेब कुठला?
त्यांनी मी एकच उठून काढली. बाय कशी आहेत रे दातावर? कडदातावर आहेत. कोणत्या गावचे आहेत?
हा, कवडगाव.
पौरगाव, कवडगाव.
कवडगाव.
हो ना, हो ना. काय सांगता त्यांचे?
सांगा, 1.25 लाख सांगतो, द्यायला 21.
सांगायला 1.25 लाख, द्यायला 21. ठीक आहे.
आल्या 4-2 हजार पुन्हा काही होईल.
तर आता मित्रांनो, आता शेतकरी शेतकऱ्याला इतका दर नाही कळत बाजारातला,
फुल गॅरंटी मध्ये.
त्याच्यामुळं काय असतं, तुम्ही तुमच्या पद्धतीने मागू शकता त्यांना. काय 10 रुपयाला मागायचे ते टायरला 3.5 टनांनी चाललेले आहेत.
टायर 3.5 टनाने चालेल.
तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
76 66 83 85 96.
हा. किती व्हायचे दाखवा.
पाहता मित्रांनो बैल जोड, मोठाले बैल आहेत चांगले, 3.5-4 टनाला चलते. मापाला बी चांगले आहेत बैल, अंगाला चांगले आहेत. थोडस लहान मोठं आहे पण पुढं जोवर नसन लहान मोठं होत.
द्या, इशी सोडून द्या, द्या, चला चला. हॅलो.
काय सांगितले हो यांचे? काय सांगितले म्हणलं? हा, 2,11,000. होय, यांचे किती? 1.60. त्या गोऱ्याचे? तेरे को मालूम है क्या? तेरे को मालूम है? गोऱ्याचे? अरे गोऱ्याचे किती म्हणतोय मी तर? 21. गिऱ्हाईक चालू असल्यावर थोडं मग लक्ष कमी होतंय ना. इथं तीच मुंबई गिऱ्हाईक चालू आहे वाटतंय आता. आणि किंमत विचारता येत नाही आता, गिऱ्हाईक चालू असलं की. अरे किती यांचे? 95. दाताला दोन दोन दात. बरं, त्यांचे 75. त्यांचे त्या पलीकडच्याचे किती दिले तर अंदाज?
भारत किती रे यांचे? किती किंमत यांची?
140.
140. किती वर्षात जुळक आहे?
4-6 महिने आहेत.
4-6 महिन्याचे आहे ते?
हो.
बरं. ऊसाची गाडी फिडी चाललेली?
चाललेले.
चाललेली. बरं. यांचे काय सांगितले?
त्यांचे 1.15.
यांचे 1.15. हे कसे दातावर?
इकडं दात करते.
कडदात करते. बरं. सांग नंबर सांग.
8459 816578.
ठीक.